नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पिंपळपट्टी road, Bhagwati lawn, jail road या परिसरात राहणाऱ्या एका तीस वर्षीय संशयित इसमाकडून मॅफेड्रॉन सदृश्य अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आले आहे. परिमंडल दोनच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी नाशिकरोड पोलीस ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. सहाय्यक आयुक्त डॉक्टर सचिन बारी आणि नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या उपस्थितीत झालेल्या पत्रकार परिषदेत उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार अटक केलेल्या संशयित तरुणाचे नाव सागर रामदास शिंदे, वय वर्ष तीस, व्यवसाय चालक, राहणार पिंपळपट्टी road, Bhagwati lawn, jail road, Nashik असे असून त्याच्याकडून बत्तीस पॉईंट दीडशे ग्रॅम मॅफेड्रॉन सदृश अंमली पदार्थ अंगझडतीमध्ये मिळून आल्याने त्याच्या विरोधात नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जप्त केलेल्या अंमली पदार्थाचे अंदाजे किंमत ही जवळपास एक लाख सहा हजार पाचशे पन्नास रुपये असल्याचा अंदाजात व्यक्त केला जातोय. दरम्यान नाशिकरोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी हे या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहे.
नाशिकरोड पोलीस स्टेशन हद्दीतील अंमलदार अजय अशोक देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली की एक व्यक्ती जेल रोड परिसरामध्ये एम डी सदृश्य की जो प्रतिबंधित माल आहे तो ची डिलिव्हरी करण्यासाठी ह्या ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगाने ए सी पी सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली एक सापळा रचण्यात आला आणि हा सापळा रचण्यात आल्यानंतर संबंधित व्यक्ती जो जेल रोड परिसरामध्ये आला होता त्याला ताब्यात घेतलं. सदर व्यक्तीचं नाव हे सागर रामदास शिंदे असं आहे आणि तो राहणारा भगवती लॉन्स, जेल रोड परिसर या परिसरातीलच आहे. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे बत्तीस पॉईंट पंधरा ग्रॅम मॅफेड्रॉन सदृश्य वस्तू या ठिकाणी दिसून आलेली आहे आणि त्यांनी ती वस्तू कुठून आणलेली आहे, त्याच्यामध्ये त्या त्याचा काही सहभाग आहे का, तो कुठे डिलिव्हरी देण्यासाठी या ठिकाणी जाणार होता, याबाबतचा तपास नाशिकरोड पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे. सदर सदर मालाची जी किंमत आहे ती एक लाख सहा हजार पाचशे पन्नास रुपये अशी किंमत या ठिकाणी आहे.
Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, नाशिक रोड.